नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी घेत आहे ह श्री हनुमान चालीसा. श्री हनुमान चालीसा हे मराठी भाषेतील एक शक्तिशाली स्तोत्र मानलं जातं, कारण ही हनुमानाची स्तुती आहे. त्याचे पठण केलं तर भक्तांना फायदेही मिळतात आणि त्या भीती आणि नकारात्मकता दूर होते, तसेच सुख समृद्धी नांदते. हनुमान चालीसा हनुमाला हनुमानाला समर्पित एक भक्तिगीत आहे, ज्यामध्ये हनुमानाची शौर्य, बुद्धी आणि शक्तीचे वर्णन आहे. तर पुढे जायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. Thank you. नमस्कार, तर मी आज घेते आहे श्री हनुमान चालीसा. श्री हनुमान महाराज की जय, मारुती महाराज की जय. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. शंकर सुवर्ण केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिंहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कबि कोबिद सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख नाही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के तेते, सुगम अनुग्रह तुमरे जेते.
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो की लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुपर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरो हर हनुमत बलवीरा. जय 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 हनुमान गोसावी, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ कर कोई, छुटही बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि सखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मह डेरा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. बोलो रे सभी संतन की जय, सब संतन की जय. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.